तुम्ही जर परिस्थिती बघितली आणि त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यामध्ये, सर्वांच्या आज डोळ्यात पाणी आहे, सगळ्यांनाच वाईट वाटतं या विषयावर.
भैया, न्यायाच्या लढाईमध्ये तुमचं देखील खूप मोठं योगदान होतं. न्यायाच्या लढाईमध्ये तुमचं योगदान होतं. अनेक वेळा तुम्ही अधिवेशनात देखील हा मुद्दा मांडला. मात्र आज हवा तितका न्याय ज्याला म्हणतो आपण, फास्ट ट्रॅक कोर्ट असेल किंवा एक आरोपी अद्याप फरार आहे, नेमकं याचं अपयश कुणाचं आहे?
नाही, एक आरोपी आज सुद्धा फरार आहे. मी मागच्या वेळेस बोलताना म्हणलो होतं, तो आज जिवंत आहे की नाही आहे. दुसरा विषय की या कोर्ट केस संदर्भात जे काही सरकारी वकील आहेत त्यांचं आम्ही वारंवार ह्या संदर्भातलं बोलणं होतं, त्यांच्या परिवाराशी बोलणं होतं. आता येणाऱ्या ह्या 12 तारखेला या केस संदर्भातले दोषारोपपत्रसुद्धा दाखल येणार.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये इतर जे सहकार्य आरोपीला सहकार्य करणारे जे आरोपी होते त्यांना सह आरोपी केलं गेलं नाही किंवा इतर जो तपास आहे तो देखील झाला नाही. ज्या कुटुंबाच्या मागण्या होत्या त्या मागण्यांकडे
मी आत्तापर्यंत जेव्हा वाल्मीक कराड फरार होता, मी त्यावेळेससुद्धा प्रत्येक बाईटमध्ये हा विषय बोललो होतो की जे CDR आहेत तो तपास काय आहे, जे त्यांना त्यावेळेस संरक्षण देत होते, ते फरारी असताना मध्ये कुठं त्यांना थांबवलं होतं, त्यावेळेस तर त्यांचा CDR report काढला मोबाईलचं, तर सगळ्या गोष्टी समोर येतील अजून सुद्धा.
त्यांच्या न्यायाच्या लढाईमध्ये तुमची भूमिका कशी असणार आहे इथून पुढे?
नाही, मी पूर्णपणे पाठपुरावा आहे. त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीखबद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे. जोपर्यंत त्या वाल्मीक कराडला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.